किलोमीटर चालत गेला. त्यानंतर वळून दक्षिणेकडे 2 किलोमीटर गेला. तो पुन्हा वळून पूर्वेकडे 2 किलोमीटर गेला. त्यानंतर तो वळून उत्तरेकडे 7 किलोमीटर गेला. तर त्याच्या सुरुवातीच्या स्थानापासून ते सध्या स्थितीच्या स्थानापर्यंतचे अंतर किती आहे, त्याने विचारला अंतर. ठीक आहे, गोंधळ करायचा नाही, हळूवार सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. ठीक आहे, थोडस बारकाईने करा. काय करतो सोमा पूर्वेकडे 10 किलोमीटर चालत गेला. बाळांनो इकडे बघा, मी काय म्हणलो तो पूर्व प पू पू म्हणजे इकडे आलं, किती 10 किलोमीटर गेला. ठीक आहे, कळलं एवढं? पहिली लाईन 10 किलोमीटर. त्यानंतर वळून दक्षिणेकडे 2 किलोमीटर गेला. त्यानंतर वळून तो दक्षिणेकडे 2 किलोमीटर गेला. उत्तर खालची बाजू दक्षिण 2च किलोमीटर गेला तो. ठीक आहे, कळलं एवढं? ठीक आहे. तो पुन्हा वळून पूर्वेकडे 2 किलोमीटर गेला. आता पुन्हा पूर्व म्हणजे कोणती आहे? उत्तर दक्षिण प पू पू म्हणजे इकडे गेला. किती किलोमीटर? 2 किलोमीटर गेला. ठीक आहे. त्यानंतर तो वळून उत्तरेकडे 7 किलोमीटर गेला. आता उत्तर म्हणजे वरची बाजू, थोडस निरीक्षण करा काय म्हणायला लागलो. हा एवढा अंतरचा भाग हे माझा 2 किलोमीटरचा झाला. ठीक आहे, मला जायचं आहे 7 किलोमीटर. किती जायचं आहे?
7.
2 मध्ये किती टाकावं लागतील अजून 7 होण्यासाठी?
5.
5 किलोमीटर. ठीक आहे, हे इथं आला. तर त्याच्या सुरुवातीपासून स्थाना सध्याच्या स्थितीचे अंतर किती आहे पहा म्हणायला लागले. आता हे आणि हे अंतर हे किती झालं? 2. हे झालं 12 किलोमीटर, हे झालं 5 किलोमीटर. आता अंतर कुठून कुठपर्यंतच विचारलं की त्याचं हे अंतर विचारलं. लक्षात येतंय? इथून तो निघाला होता आणि हे अंतर विचारायचं. आता इथं काय लागू पडतं? पायथागोरसचा प्रमेय. काय हे कर्ण आहे तुमचा. पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो? कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग बरोबर दोन बाजूच्या वर्गाची बेरीज, म्हणजे 10 2 12, 12चा वर्ग अधिक 5चा वर्ग. ठीक आहे, 12चा वर्ग किती? 144. 5चा वर्ग किती?
25.
25 झाले. किती वेळा लागले या दोनची बेरीज? 5 आणि 4 9, 2 आणि 4 6, 1 1 6 9. हे कर्णाचा वर्ग आहे. आणि हे जर वर्ग काढून टाकायचं असेल तर याला वर्गमुळात घ्यावं लागतं 1 6 9. आणि कशाचं वर्गमूळ आहे तर 13चं वर्गमूळ आहे. 13 उत्तर आहे का आपलं? गट क मध्ये पूर्व परीक्षा 2022च्या परीक्षेमधला आहे प्रश्न. एवढं सोपं आहे. पायथागोरसचा प्रमेय आपल्याला किती झाला होता? सातवीत मला वाटतं आहे काय की थोडीशी कन्सेप्ट. आठवीत तर आहेच, आपल्या स्कॉलरशिप मध्ये पण आहे आणि गणितात पण आहे. म्हणजे काय असतं की तुम्हाला या आणि या बाजूचा वर्ग, ह्या तिरकस बाजूच्या कर्णाचा वर्ग, त्याला तिरकस काय म्हणायचं?
तिरकस कर्ण, महाभारतातला कर्ण तुम्ही थोडंसं पाहिला असेल तर बघा, तिरपट होता. मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की तो तिरपट का, थोडंसं तिरकस आहे. संस्कृती समाजाची त्याला काही गोष्टी मान्य नाहीत आणि काही घरच्याच ऐकत नाही. मी मागेही सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तर ते एक कथा होती, सांगितली होती की तो कधी तिरपट का, तर समाजानं काही संस्कृती की बाबा एका राजाचे पाय दासीनं धुतले पाहिजेत, आहे की नाही? पण हा काय म्हणला, तू स्त्री आहेस, तुझा आदर मी केलाच पाहिजे, पाय धुणार नाही, म्हणजे तुझ्याकडून पाय धुवून घेतला जाणार नाही. म्हणजे समाजानं जी रीत पाडली होती त्या रीतीला सोडून तिरपटपणानं चालला होता. म्हणजे समाजाच्या रीती त्याला मान्य नाहीत कर्णाला, की संस्कृती तिची पाळायली नाही का, स्त्रीला काहीतरी तुच्छ, काहीतरी खूपच गलिच्छ, काहीतरी पाय धुणारी म्हणून, काहीतरी दासी म्हणून नको, तुझं स्थान नेहमी कसं आहे, समानतेचं आहे. आणि घरात पण कर्ण आईनं म्हणलं बाळा थांब, कर्ण नाही ऐकायचं. म्हणजे नको करू, त्याला म्हणलं की तू बाबा रे सुतपुत्र आहेस, तू राजाच्या स्पर्धेत जायचं नाही, अर्जुनाबरोबर युद्ध करायचं नाही. मम्मी नाही, नाही म्हणजे नाही, करणार म्हणजे करणार. म्हणजे काही काही लोक राहतात कर्णासारखी तिरपट तिरपट असतात, उद्दार मनाचे असतात, मोठ्या मनाचे, पण तिरपट असतात. आणि त्याचा कार्यक्रम काय राहते ना, घरच्याचा ऐकत ना समाजाचा ऐकत, पण मनानं चांगली असतात. लक्षात येते? म्हणून कर्णाचा वर्ग हे लक्षात ठेवण्यासाठी सांगितलं तुम्हाला की तिरपट रेषा म्हणजे कर्ण असते, ते सांगण्यासाठी तो महाभारतातला कर्ण तिरपट सांगितलं थोडंसं. लक्षात येते?